काले
इथून सुरुवात आपण ढीक केलेली आहे. प्लास्टिक आहे, माती आहे, जे पण आहे ना ते बघा इकडं झाडं वगैरे सर्व आपण ही जी एवढी झाडं आहेत ना ही सगळी इथं होती. तर संपूर्ण आपण ग्राउंडचा सर्कल केलेला आहे. तो बघा कशाने संपूर्ण पिशव्या माती जेवढा आहे ना ते सगळा ग्राउंडमधला आहे मित्रांनो.
इंग्लिश व्हायरल झाले रे.
कुठला व्हायरल झालाय
मेरा बेटा बहुत पढ़ा हुआ है, उसको इंग्लिश भी आते है.
तो बोलो कैसा
बेटा इंग्लिश पढ़. My father is my hero, my mother is housekeeper. Keeper दोन्ही.
असा घेतलास ना तर तुला तो एक लेवल येईल हो. म्हणजे त्याला पण फावड्यावाल्याला पण.
मी तुला मी फक्त बोललो काय झाडीत कोण जायला सांगतो, मला थोडी माहिती आहे तू कुठे गेला. बाय.
नमस्कार मित्रांनो, मी Vishal Patil पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितलीत आपल्या ग्राउंडवरची होती आणि त्या ग्राउंडवर आपले काम जे पण केलेलं होतं ना ते आपण तुम्हाला दाखवला होता. तर आज पण आपण तुम्हाला हेच दाखवणार आहोत की लास्ट टाईम किती कचरा होता आणि आत्ताचा ग्राउंड किती साफ झालेला आहे. आणि हळूहळू आपली पोरं जमत पण चाललेत आणि वाजलेत संध्याकाळचे पावणे सहा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये जाम मजा येणार आहे, धमाल होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा आपला ग्राउंड कसा झाला आहे तो खेळासाठी. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. तर चला आपण बघूया आपला ग्राउंड जो आपल्या पोरांनी एवढ्या मेहनतीने ग्राउंड स्वच्छ केलेला आहे. तर बघूया आपला ग्राउंड. तर हे बघा मित्रांनो, एक साईडला आपली पोरं कामं करतात, ते तुम्हाला मी नंतर दाखवेन. तर सर्वात आधी आपण ग्राउंड बघूया. इकडे बघू शकता तुम्ही की आपण कामगार लावलेले आहेत काम करण्यासाठी. जे पण आपल्या पोरांशी होतोय तेवढा आपण पोरांनी करायला घेतलाय, बाकी आपण मजुरीने कामगार सुद्धा लावलेले आहेत. का तर हे सर्व साफ व्हायसाठी. तर इथं आपण पहिला जाऊया, तुम्हाला दाखवतो की किती घाण आहे, किती माती आहे ती. इथं जो आसपास म्हणजे आजूबाजूला आपल्या जी घरं झालेली आहेत ना, हे बघा इकडं काम चालू केलेलं आहे आणि हे सगळे माती उचलायला आपण सांगितलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, इथं आहे ना जो आजूबाजूला आपले घरं झालेले आहेत ना, त्यांनी जेव्हा आपण ग्राउंड म्हणजे खेळ बंद केला ना त्यावेळेला इथं घराची कामं जेव्हा चालू होती त्यांची जी माती होती ना ती इथं ते टाकली आणि इथली माती काही उचलली नाही, तर आपल्या ग्राउंडची वाट लागली. तर त्याच्यामुळेच ही सगळी आता मेहनत आपल्या पोरांना करायला लागलेली आहे. आणि त्यावेळेला आपण जो खेळ बंद केलेला तोच आता परत एकदा इकडं खेळ चालू करण्यासाठी पोराही सगळी मेहनत घेतलेली आहे आणि ग्राउंडचा इकडं काम केलेलं आहे. तर त्या दिवशी तुम्हाला दाखवला, तर ग्राउंडमध्ये तुम्हाला बघितलं असेल तुम्ही, त्या जर मागील व्हिडिओ नसेल तुम्ही बघितलीत तर मागील व्हिडिओची मी लिंक टाकीन या व्हिडिओमध्ये, तर तुम्ही मागील व्हिडिओ पहिले बघा, नंतर दुसरी व्हिडिओ बघा, कारण की त्या व्हिडिओमध्ये बघून तुम्हाला समजेल की ग्राउंड किती ग्राउंडमध्ये किती कचरा होता तो. आणि आताचा ग्राउंड तुम्ही बघू शकता की किती साफ झालेलं आहे. आणि समोर बघताय तुम्ही हे जे संपूर्ण दिसते, ही समोर आपण विकेट खणलेली आहे. आधीच आपण विकेट खणून ठेवली जेणेकरून आपल्याला नंतर काम कमी होईल त्याचा. आणि आता ही विकेट बनवासाठी आपण सगळी खणून ठेवली आणि यातली जी माती आहे ना ही माती पण आपण काढून फेकलेली आहे. तर याच्यावर आपल्याला दुसरी बाहेरून माती आणायची आहे जेणेकरून आपल्याला विकेट चांगली बनल. तर ती विकेट जेव्हा आपण बनवू ना ती पण तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. तर चला तुम्हाला जे ग्राउंड साफ केलेलं आहे ना ते दाखवतो तुम्हाला. आणि ग्राउंड साफ केलेल्याचा आपण जो ग्राउंडमधला कचरा काढलाय ना, डम्पिंग, जो डम्पिंगचा कचरा होता ना, तर तुम्ही इथं बघू शकता. हे बघा इथून सुरुवात आपण ढीक केलेली आहे, प्लास्टिक आहे, माती आहे, जे पण आहे ना ते बघा. इकडं झाडं वगैरे सर्व आपण हे जी एवढी झाडं आहेत ना ही सगळी इथं होती. तर संपूर्ण आपण ग्राउंडचा सर्कल केलेला आहे. तो बघा कशाने संपूर्ण पिशव्या माती जेवढा आहे ना हे सगळा ग्राउंडमधला आहे मित्रांनो. हे जे दिसतंय ना हे सर्व ग्राउंडमधलं आहे. तर तुम्ही बघू शकता की आपल्या पोराने किती मेहनत केलेली आहे आणि किती कचरा निघलेला आहे. हा जो ग्राउंडमधला आहे सर्व, आणि एवढी मेहनत केलेली आहे आपल्या पोरांनी हे फक्त आणि फक्त टुर्नामेंटसाठी. जर आपल्या पोरांना बोललो ना, घरातला कोणीही बोलला ना की घरी आपल्याला काम आहे तर कोण करणार नाही, पण ग्राउंडवर करायचं आहे म्हणून हे सर्व मेहनतीने साफ केलेलं आहे. तुम्ही आता बघू शकता आपल्या इकडे पोरांचं काम पण चालू आहे, चालू झालेलं आहे. आणि हे जे तुम्हाला दाखवतोय आपण पोरांनी किती काम केलेलं आहे तो, हे जे दिसतंय ना ही सर्व टेपरा होता आणि आपण एक लेवलनी हा जो आहे ना हा एक लेवलने आपण केलेला आहे. म्हणजे जो इथं डम्पिंग केलेला होता ना, जे पण कचरा टाकत होते तर इथं, आणि हे बघा इथं पोरं खोदतात का, तर हे टेपरा झालेला आहे. तर इथं बघा किती टेपरा आहे हा बघा, हा जो टेपरा आहे हाच टेपरा आपल्याला आता फोडायचा आहे. आणि हे बघा इकडं फोडायचं काम चालू आहे. ही पूर्ण आपल्याला लेवल करायची ग्राउंडची. आणि त्यानंतर जो विकेट पण अजून बनवायची आपल्याला ना, विकेटसाठी पण. आणि इथं आपण छोटासा जाला पण आणलेला आहे मित्रांनो, जाल लावायचा आहे पूर्ण इथं, कारण की जेणेकरून बॉल आपला जाणार नाही. जर इकडं संपूर्ण बघितलं ना हे मँग्रोज आहे, म्हणजे इकडं भरतीचा पाणी भरतंय. तर आपण शक्यतो ना हे जे आपण हे केलंय ना हे जो बांध घातलेला आहे म्हणजे भरतीचं पाणी इकडं आपल्या ग्राउंडमध्ये नको यायला म्हणून आपण केलेलं आहे. जर झालाच तर नाही आला पाणी तर बेस्ट होईल. तर आजची व्हिडिओ अशीच असणार आहे आपली आणि एन्जॉय करा तुम्ही आपल्या आजच्या व्हिडिओला मित्रांनो. तर चला आपण आता पोरं जे काम करतात ना हळूहळू तो काम दाखवूया. आणि एक साईडला करणनी पंजा घेतलेला आहे. तर हे बघा प्लास्टिक किती निघतंय. आधीचा तुम्ही ग्राउंड आपल्याला काय ग्राउंड आधीचा दाखवायला भेटला नाही, म्हणजे लॉकडाऊनच्या आधीचा ग्राउंड जो होता ना तेव्हा काय आपण जास्त हे नव्हतं करत. लॉकडाऊनमध्ये क्रिकेट पण का बंद केला ना त्याला पण रिझन आहे मित्रांनो, कारण की तुम्हाला माहिती आहे बाहेर घराच्या आपल्याला येऊन देत नव्हते, त्याच कारणामुळं हा इकडं आपला क्रिकेट बंद झाला. आणि त्या बंद झालेल्या क्रिकेटच्या मुलं ग्राउंडची पण वाट लागली. आणि ही सगळी इकडं घाण जी पसरलेली आहे ना ही मला वाटते दोन दिवसामध्ये क्लिअर होऊन जाईल. आपण जी माणसं लावलीत ना कामाला, म्हणजे मजुरीने कामाला लावली आहेत माणसं, हे दोन दिवसामध्ये सर्व साफ करतील, म्हणजे जेणेकरून आपलं मैदान संपूर्ण चांगला दिसल, दिसण्यात येईल. आणि जे पण आता इकडे एक साईडला खड्डे वगैरे जे आहेत ना ते पण आपल्याला भरायचे आहेत. ज्या वेळेला फायनल जो काय असेल ना तो तुम्हाला मी दाखवीन ग्राउंड आपला. तुला मी सांगते असं उभा राहा, तसं राहा. हा, आणि आता आहे ना असा आडवा आडवा मारत जा, हा असा मारत जा, मग तुला ती लेवल भेटेल. तसं नाही ना ते मी दाखवते तुला, ते माझ्या इकडे
एका लेवलनी कर रे, म्हणजे वरती खालती
असा घेतलास ना तर तुला तो एक लेवल येईल हो. म्हणजे त्याला पण फावड्यावाल्याला पण पद्धतशीर जमल उचलाला.
आणि
आणि जास्त काय नको करू, जो टेपरा टेपरा वाटते ना तो टेपरा टेपराच जास्त फोडायला घ्या. हे बघ, इथं टेपरा आहे. बाकी जे काय आहे ना आपल्या लेवललाच राहील. हे बघ किती प्लास्टिक निघते बघ, त्याच्यानंतर सगळं प्लास्टिकच निघतं.
हो.
घे तुझं भरून घे, पहिले भरून घे, पहिले गाडी भर.
बस चल सुजल, पटकन भर.
हा
बस झाला एवढा, नंतर गाडी भरली. गाडी इकडे नेली. ते
गाडी आण.
जितकी काय भेटणार.
हे काय हे
एक
आगे मारायला लागे नीट घे, नीट घे. आता वाजले तर सहाला पाच मिनिटं आहेत आणि फार फार तर आपल्याकडे एक तास आहे बाकी, कारण की सातपर्यंत आपला काम होत आहे आणि सात नंतर काय कालूक पडते, त्याच्यामुळे आपल्याकडे काय काम होत नाही. तर सातपर्यंत जेवढा काय होईल ना, रोजचा आपला डेलीचा रुटीन झालेला आहे. एक तास आपण एक ते दीड तास जास्तीत जास्त काम करतोय, पण एक ते दीड तासामध्ये आपण भरपूर कव्हर केलेलं आहे काम. आणि आपल्याला जाला पण आणायचा आहे. कारण जाला कुठे भेटेल का आपल्याला?
साहिलला विचारू ना, साहिलकडे हाय.
साहिलकडे किती आहे तो? तो लावलाय तो त्यांशी त्याच्या भिंतीला, तो काय काढशील? आपल्याला चांगला मोठा आणायला लागेल.
वरती देवलावरचा तो
देवला कुठे
फॉरेन्सिक लाव.
आबाडाला कोणच्या मग हाईट पाहिजे.
झाला तर आहे ना हो.
तसा नाही रे, आपल्याला जाला कसा पाहिजे तुला मी बोललो, हाईट पाहिजे, बॉल गेला नाही पाहिजे.
काय कसं बोललेलं
मी काकींना बोललोय. हे आहे ना, हे मित्रांनो संपूर्ण ग्राउंडच्या बाहेरचं आहे आणि ही आपली समोर विकेट आहे. म्हणजे ग्राउंडमध्ये नाही आहे पण ते ग्राउंडच्या बाहेर आहे, पण तो आपण तरी पण साफ करायला लावला आहे, कारण की आपल्याला जर झाला तर ग्राउंड आपण अजून मोठा करण्याचा प्रयत्न करतोय, म्हणून हे सगळं ग्राउंड साफसफाई चालू आहे आमची. आणि आधी एक गाडी होती, आता दोन गाड्या झालेल्या आहेत आणि पोरं पण आपले हळूहळू वाढत चाललेले आहेत. हे बघा, दोन गाड्या आलेल्या आहेत आणि पोरं हळूहळू वाढलीत. मगाशी जय नव्हता, तो आलेला आहे आणि बघा डायरेक्ट आल्या आल्या कामं करायला पण चालू केलेले आहेत त्यांनी. आणि एक साईडला ओमकार आणि एक साईडला संचित, दोघं काम करतात.
जा ना.
नाही बाबा, जाऊ दे.
बघा अशा प्रकारे आपला सर्व घाण इकडं सगळे जमवतोय आपण एक साईडला, आणि एक साईडने असा पूर्ण बांध करायचा आहे जेणेकरून पाणी यायला नको. आणि करण किती मनापासून काम करते, त्याला खेळत नाही तो, तरी पण तो आपल्या इथं ग्राउंड साफ करायला पहिल्यापासून मदतीला आलेला आहे करण. त्याचा आपण सत्कार शंभर टक्के करू. सत्कारामध्ये काय देऊ तुला? हा क्वार्टर पाहिजे? कुठली?
नारळ लावली श्रीफळ, काय श्रीफळ
नारळ आणि श्रीफल ही क्वार्टर झाली. आता तुला परमिशनची गरज नसेल ना? <laughs> अगोदर कशी परमिशन घ्यायला लागत होती तुला, आता आहे का तसं काय परमिशन? मग हा ना, बघता हो घे कधी केलं तर भारी तो. काय काय बोलत का होतास? कुठली भाषा बघू परत एकदा.
My father is my hero.
हा
अरे ते रील्स व्हायरल झाले रे.
कुठला व्हायरल झालाय
मेरा बेटा बहुत पढ़ा हुआ है, उसको इंग्लिश भी आते है.
तो बोलो कैसा?
कसं इंग्लिश मध्ये? My father is my hero, my mother is housekeeper. Keeper दोन्ही असं बोलतो ना. काय नाही, my father is my hero. त्याला बोलते एकत्र करून दे, ते भरतील तरी. खोदा तो आहे ना, त्याला सांगितलं खोदा
मी खोदतोय ना.
तरी खोदताय. तुला काय सांगितलं ना तर उलटाच कर रांडाच्या कधी पण. त्याला जमवून दे ना, तो भरल तरी.
करणनी किती कचरा जमवलाय ना तो आपण बघूया. करण एकमेव भारी काम केलंस. हे बघा याने अशा राशी करून ठेवलेल्या आहेत करण.
गोळे गोळे तू नको लेवल करू,
आणि आज जरा जय शांत शांत वाटतंय ना?
लागला माझ्या
काय लागला?
सांगते कोण झाडीत जायला.
पडलो खाली
खेळताना पडलो आयल्या, मला वाटलं झाडीत गेलो, आम्हीच पडलो पाहिजे. मला काय माहिती, मी फक्त मी तुला मी फक्त बोललो काय झाडीत कोण जायला सांगते, मला थोडी माहिती आहे तू कुठे गेला. Bye bye.
ही गाडी लांब फेक हं. म्हणजे कचरा आहे ना त्याच्यामुळे.